श्री रामरक्षा स्तोत्राचे अंतरंग. श्री गणेशाय नमः. जय श्रीराम. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचंद्रो देवता, अनुष्टुप्छन्दः, सीताशक्तिः, श्रीमद् हनुमान कीलकं, श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. याचा सरळ अर्थ आहे की या रामरक्षा स्तोत्र मंत्राचा बुधकौशिक हा ऋषी असून श्री सीता रामचंद्र ही देवता आहे. छंद अनुष्टुप असून स्तोत्राची शक्ती सीता आहे. स्तोत्राचा कीलक म्हणजे आधार जो आहे तो हनुमान असून श्रीरामाच्या प्रेमप्राप्तीकरिता स्तोत्र म्हणावयाचे आहे. आता स्तोत्राचा ऋषी जो आहे त्याला बुधकौशिक असे म्हटले आहे. आणि आनंद रामायणामध्ये शिव पार्वतीला सांगतात की मी तुला जो रामरक्षा मंत्र सांगितला तो पूर्वी मी विश्वामित्रांना सांगितला होता. यावरून असं वाटतं की बुधकौशिक म्हणजेच विश्वामित्र असावा. विश्वामित्र ऋषी हे कन्याकुब्ज देशातील आमावसू वंशातील कुशिक राजाचे नातू होते. त्यांचे नाव विश्वरथ. तो कुशिकांचा पुढारी होता. कुशिकांच्या कुळालाही कौशिक असे म्हणतात. या कौशिक कुळातील बुध म्हणजे ज्ञानी, कारण बुध शब्दाचा अर्थ ज्ञानी असा होतो. त्यामुळे कौशिक कुळातील बुध असा तो बुधकौशिक म्हणजेच विश्वामित्र. श्रीरामाच्या परिक्रमाचा परिचय विश्वामित्रांनीच प्रथम करविला. एकदा विश्वामित्र दशरथाकडे येतात व राक्षसांनी कसा उच्छाद मांडला आहे याचे वर्णन करून यज्ञरक्षणार्थ राम लक्ष्मणाची मागणी करतात व राजा त्यात तुझे कल्याण होईल असेही सांगतात. दशरथ राजाने एकांतात वशिष्ठांचा जेव्हा सल्ला घेतला तेव्हा वशिष्ठ म्हणाले, हे राजन, विश्वामित्राच्या मागणीमागे जे रहस्य आहे ते तू कुणाला सांगू नकोस व अत्यंत आनंदाने विश्वामित्रासोबत राम लक्ष्मणाला पाठव. यामागे भगवंताची योजना आहे. ज्या विश्वामित्रामुळे श्रीरामाच्या पराक्रमाचे जे प्रकटन झाले तेच या स्तोत्राचे ऋषी असणे स्वाभाविक आहे. आता स्तोत्राचा कीलक. या स्तोत्राचा कीलक हनुमान आहे. कीलक याचा अर्थ किल्ली किंवा चाकाचा आस किंवा कणा असा होतो, ज्याच्या भोवती संपूर्ण चाक फिरत असते असा तो. हनुमंताला मध्य कल्पिल्याशिवाय रामचरित्राचा विचार करता येत नाही. इतका हनुमान राममय झाला होता. याचाच अर्थ हनुमंताशिवाय श्रीरामाची कृपा दर्शन संभवत नाही, त्याला टाकून चालणार नाही.
संत तुलसीदासांना श्रीरामाचे दर्शन हनुमंतांनी घडविले. सुग्रीवाची व श्रीरामाची भेट हनुमंतामुळे घडली. तुम उपकार सुग्रीवही कीन्हा, राम मिलाय राजपद दिन्हा. हनुमान चालिसामधील हे पद आहे. एवढेच काय तर समर्थ रामदासांनाही श्रीरामाचे दर्शन हनुमंतामुळे घडले. हनुमंताचे बल, पराक्रम हा रामप्रसाद आहे. हनुमंताच्या हृदयात राम आहे म्हणून हनुमंताशिवाय रामकृपा लवकर संभवत नाही. आता विनियोग असा जो एक शब्द आहे तर त्याचा त्यांनी अर्थ लिहिला आहे की विनियोग हा नेहमी हेतू पुरस्तर केला असतो, म्हणजे जे काम्य कर्म ठरते. हेतू पुरस्तर म्हणजे कुठल्या तरी आशेने केलेलं काम. तर इथे काम्य कर्म हे श्रेष्ठ नसतं, पण तरीसुद्धा श्रीरामाच्या प्रेमाच्या अपेक्षेने केलेला म्हणजे विनियोग हा. तर ते त्यांनी कुठला विनियोग आहे त्यांना की श्रीरामचंद्र प्रित्यर्थे जपे विनियोग हा. तर म्हणून हा विनियोग जो आहे हा त्या काम्य कर्मासारखा ठरत नाही. श्रीरामाचे प्रेम संपादन म्हणजे सकल पुरुषार्थ सिद्धी व अंती श्रीराममय होणे याचाच अर्थ चतुर्थ पुरुषार्थ अशा मोक्षपदावलीला प्राप्त होणे असा आहे. त्यामुळे हा विनियोग करण्यापूर्वी स्तोत्राची देवता जी सीता शक्तीने युक्त आहे, सीता रामचंद्र, तिचे आवाहन करणे आवश्यक आहे, हेच येथे ऋषींनी सांगितले आहे. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः श्रीसीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप्छन्दः सीताशक्तिः श्रीमद्हनुमानकीलकं श्रीरामचंद्रप्रीत्यर्थे जपे विनियोगः. पुढचा भाग आहे अतध्यानम, म्हणजे ज्याचे ध्यान करावयाचे त्याचा ध्यास लागणे आवश्यक आहे व तो ध्यास लागण्याकरिता त्याच्या स्वरूपाचे यथार्थ ज्ञान असले पाहिजे. ध्यानाला अवलंब लागते त्यालाच ध्यानमूर्ती म्हणतात आणि त्याचे वर्णन ध्यायेत आजानुबाहम पासून सुरुवात जी पहिले श्लोक आहे त्यात केली गेली आहे. अत ध्यानम ध्यायेत आजानुबाहं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डनं रामचंद्रम. त्याचा अर्थ आहे की अजानुबाहू म्हणजे गुडघ्यापर्यंत लांब हात असणारा. सामान्याचे हात गुडघ्यापर्यंत पोहोचत नाही. अजानुबाहू असणे हे असामान्य पौरुषाचे लक्षण मानले जाते.
श्रीराम आजानुबाहू होते. त्यांनी हातात धनुष्य बाण घेतला असून ते पद्मासन घालून होते. पीतांबर परिधान केलेल्या श्रीरामाचे डोळे नुकत्याच उमललेल्या कमळाशी स्पर्धा करणारे असून ते प्रसन्न चित्त होते. डाव्या मांडीवर बसलेल्या सीतामाईकडे त्यांची दृष्टी लागलेली आहे. मेघाप्रमाणे श्यामकांती असणाऱ्या रामांनी दिव्य अलंकार धारण केलेले असून शिरावरील जटाभार त्यांना अत्यंत शोभून दिसत आहे. अशा श्रीरामाचे ध्यान करावे, ध्यायेत असे ऋषी सांगतात.
चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकाक्षरं पुंसां महापातकनाशनम्.
श्लोक पहिला, चरितम रघुनाथस्य. श्रीरामाचे चरित्र शतकोटी इतके विस्तृत आहे, परंतु त्या श्लोकातील एक एक अक्षरात महापातकांचा नाश करण्याचे सामर्थ्य आहे. एको शब्दः सम्यक ज्ञात सम्यक उक्तः स्वर्गे लोके कामधुक भवती. म्हणजे भक्तीने घेतलेल्या नामाचे सामर्थ्य यात सांगितलेले असून रामचरित्राचे अनंतत्व विशद करावयाचे आहे. पुढच्या तीन श्लोक.
ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासितूर्णधनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातु आविर्भूतम् अजं विभुं रामरक्षा पठे प्राज्ञ पापघ्नीं सर्वकामदाम.
तीन श्लोकांचा अर्थ असा आहे. अथवा नीलोत्पल श्यामम, जो नील कमलाप्रमाणे श्यामवर्णाचा असून ज्याच्यासोबत जानकी व बंधू लक्ष्मण आहेत, जो जटामुकुटाने सुशोभित असून ज्याने एका हातात तलवार म्हणजे असी तर दुसऱ्या हाती धनुष्य बाण घेतला असून पाठीशी बाणाचा भाता आहे. स्वतः अजन्मा व सर्वव्यापी असूनही केवळ राक्षसांचा संहार व आपल्या लीलेने जगताचे रक्षण करण्याकरिता जन्माला आलेला हा अवतार. या श्रीरामाचे ध्यान करूनच प्राज्ञ म्हणजे सुबुद्धी लोकांनी सर्व कामना पूर्ण करणाऱ्या व सर्व पापांचा नाश करणाऱ्या श्रीरामरक्षा स्तोत्राचे पठण करावे. या श्लोकातील श्रीरामाची अवतार मीमांसाच ऋषी सांगतात. स्वतः अंज म्हणजे अजन्मा तसेच विभूम म्हणजे सर्व व्यापक असतानाही जगदोद्धारासाठीच व दुष्टांच्या संहारासाठीच त्यांनी जन्म घेतला. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम ही भगवंताच्या मानवी देहात प्रगट होण्यामागील भूमिका आहे. शंकराचार्य श्रीराम स्तोत्राचे वर्णन असे करतात.
विशुद्ध परमं सच्चिदानंदरूपं गुणाधारमाधारहीनं वरेण्यं महांतं विभांतं गुणांतं गुहांतं सुखांतं स्वयं धाम रामं प्रपद्ये. जो शुद्ध सच्चिदानंद परमात्मा स्वरूप आहे, जो ब्रह्मस्वरूप असून सर्व गुणांचा आधार आहे तरी निराधार आहे, म्हणजे ज्याला आधार देणारे कोणतेच तत्व नाही, तो सर्वश्रेष्ठ आहे. सर्व प्राणीमात्रांच्या हृदयरूपी गुहेत वास करतो. तो सर्व गुणांची परिसीमा असून सुखस्वरूप स्वयंप्रकाश स्वरूप आहे. अशा त्या श्रीरामांना मी शरण जातो. आता सर्व पापांचा नाश करणारे व सर्व इच्छा परिपूर्ण करणाऱ्या रामरक्षेचा प्राज्ञजनांनी पाठ करावा. जय श्रीराम.